नोकरी करणाऱ्या लाडक्या बहिणींसाठी नवे सुरक्षित आशिया ठाणे शहरात नोकरी व्यवसायानिमित्त वास्तव्यात असलेल्या महिलांसाठी भाईंदरपाडा येथे ठाणे महानगरपालिकेतर्फे उभारण्यात येणाऱ्या अत्याधुनिक महिला वसतिगृहाचं भूमिपूजन गुरुवारी राज्याचे परिवहन मंत्री प्रताप सरनाईक यांच्या हस्ते पार पडले या कार्यक्रमाला ठाणे महानगरपालिकेचे वरिष्ठ अधिकारी व स्थानिक महिला कार्यकर्त्या मोठ्या संख्येने उपस्थित होत्या यावेळी बोलताना मंत्री सरनाईक म्हणाले तत्काल मुख्यमंत्री श्री एकनाथ शिंदे यांनी राज्यभरातील सर्व लाडक्या बहिणींसाठी एस टीमध्ये पन्नास टक्के सव प्रवासी तिकिटामध्ये सवलत देण्याची योजना सुरू केली त्याचबरोबर पात्र लाडक्या बहिणींसाठी दरमहा पंधराशे रुपये पेन्शन योजना देखील सुरू केली या योजनेचा विस्तार करत ठाणे शहरात नोकरी व्यवसायानिमित्त वास्तव्यास असलेल्या महिलांसाठी राज्य शासनाच्या भांडवली गुंतवणुकीसाठी विशेष सहाय्य योजना अंतर्गत पन्नास कोटी रुपयांचा निधी मंजूर केला असून हा निधी ठाणे महानगरपालिकेसाठी स्थानिक लोकप्रतिनिधी या नात्याने मी विशेष केल्यामुळे मंत्री सरनाईक म्हणाले की भाईंदरपाडा गोलंदर रोड परिसरात उभारण्यात येणाऱ्या या नऊ मजली महिला वसतीगृहात सर्व सुविधांनी मनोरंजन व सांस्कृतिक कार्यक्रमासाठी प्रशस्त सभागृह अशा आधुनिक सोयींसाठी या इमारतीची रचना करण्यात आली आहे शंभर खोल्यांचे हे वसतिगृह हो एकावेळी चारशे कार्यरत महिलांना सुरक्षित आणि आरामदायी निवास देईल दोन वर्षाच्या कालावधीत या वस्तिगृहाचे बांधकाम पूर्ण होण्याचे लक्ष ठेवण्यात आले आहे या प्रकल्पामुळे ठाण्यात नोकरी व्यवसाय करणाऱ्या आणि बाहेरून येणाऱ्या महिलांना सुरक्षित दर्जेदार आणि परवडणारे निवासस्थान उपलब्ध होणार आहे आणि हीच ठाण्याच्या सामाजिक प्रगतीच्या दिशेने एक महत्त्वाची पायरी ठरणार आहे यावेळी कार्यकारी अभियंता धनंजय मोदे माजी नगरसेवक सिद्धार्थ ओवळेकर माजी नगरसेविका साधना जोशी ओवळा माजिवडा विधानसभा शहर प्रमुख राजेंद्र फाटक विभाग प्रमुख रवी घरत उपविभाग प्रमुख राजेंद्र पाटील विधानसभा सचिव साजन कासार विधानसभा उपशहर प्रमुख कृष्णा भोईर महिला विभाग प्रमुख रोहिणी ठाकूर आणि मोठ्या संख्येने महिला उपस्थित होत्या विकासामध्ये मुख्यमंत्री पदाच्या कार्यकाळामध्ये करोडो रुपयाचा निधी दिला ते आमचे मुख्य नेते एकनाथजी शिंदे साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली ते ज्यावेळेस राज्याचे मुख्यमंत्री होते केंद्र सरकारकडे पाठपुरावा गेला ठाणे महापालिका क्षेत्रामध्ये अनेक ठिकाणी ह्या महिला वर्ग फार मोठ्या प्रमाणात आहेत आणि प्रामुख्यानं राज्यामध्ये लाडक्या बहिणीची योजना जी कार्यान्वित केली ती आदरणीय एकनाथ शिंदे साहेबांनीच कार्यान्वित केली आणि त्याचा फायदा करोडो महिलांना या महाराष्ट्रामध्ये झालेला आहे आणि त्याची प्रचिती म्हणून परत या सरकार राज्यामध्ये स्थापन आहे आणि ला या लाडक्या बहिणींसाठी काहीतरी अजून करायला हवं हे जेव्हा त्यांच्या मनात मध्ये आलं तेव्हा माझ्या मतदारसंघामध्ये त्यांनी मला जागा शोधायला सांगितली आणि ह्या भाईदरवाडा येथील पुराणी गृहसंकुलाच्या सुविधा भूखंड हा मी उपलब्ध करून दिला आणि केंद्र सरकारकडे पाठपुरावा करून पन्नास कोटी रुपयाचा निधी उपलब्ध करून आणला आहे आता याचा कामाचे कार्यादेश देण्यात आलेले आहेत आणि सुमारे नऊ माळ्याची ही इमारत है। खेराडे चे है आहे खेराडे अँड असोसिएट्सच्या माध्यमातून ह्या कामाला आता सुरुवात झालेली आहे आणि पुढील दोन वर्षामध्ये ही इमारत उभी राहिल्यानंतर त्या ठिकाणी चारशे बेड असतील महापालिका हद्दीतील ज्या काही अ काम करणाऱ्या महिला आहेत भगिनी आहेत त्यांना जर कुठे राहण्याची जागा उपलब्ध होत नसेल की ह्या महापालिका हद्दीमध्ये मी काम करते परंतु मी राहायला लांबच्या कुठे खेड्यापाड्यामध्ये राज्यातील ज्या ठिकाणी राहण्याची व्यवस्था वगैरे नाही अशा ठिकाणी मी माझं सगळं शिक्षण वगैरे घेतलेलं आहे कामाला मात्र इकडे येते आणि त्यामुळे आय टी पार्क असू द्या किंवा इतर कुठल्याही चांगल्या ठिकाणी ती महिला भगिनी आमची काम करत असेल तर तिला राहण्याची व्यवस्था या महिला वुमन्स होस्टेलच्या माध्यमातून होणार हे केंद्र सरकारची ही योजना आहे राज्य सरकारनं त्याला मान्यता दिलेली आहे आणि राज्य शासनाकडे हा निधी वर्ग करण्यात आला त्यामुळे ठाणे महापालिका क्षेत्र हे पूर्ण एमएमआर क्षेत्रातील पहिलं अशी महापालिका आहे ज्या महापालिकेच्या माध्यमातून पहिले हे ओबम्स हॉस्टल होते आणि महायुतीचा हा प्रयत्न आहे सरकारचा हा प्रयत्न मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्री आणि खास करून एकनाथ शिंदे साहेबांचा हा प्रयत्न आहे की आमच्या राज्यातील महिलांना जेवढं काही योगदान ह्या वेगवेगळ्या वेग कामाच्या माध्यमातून देता येईल तेवढं योगदान द्यायचं आणि त्याची प्रचिती म्हणून ठाणे महापालिका क्षेत्रामध्ये हे पहिलं उमन्स हॉस्टलची निर्मिती होत आहे